नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा विशेष बाळाचा दिवसभराचा आहार पाहणार आहोत, जो आहार बाळाचं वजन वाढवण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, बाळाला छान अशी झोप लागण्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या सर्व समस्यांपासून बाळाला सुरक्षित ठेवणारा असा हा पूर्ण डाएट चार्ट आहे. तुम्ही जरूर फॉलो करा. सगळ्यात आधी आपण वळूया ब्रेकफास्ट रेसिपीकडे. हा जो ब्रेकफास्ट आहे हा खूप हेल्दी आहे, खूप झटपट बनतो. सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही हे देऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छान पिकलेला असा आंबा, जो अगदी परफेक्ट पिकलेला असावा, नॅचरली पिकवलेला असावा, ऑर्गॅनिक असावा. तुम्ही ते पाहू शकता, अगदी व्यवस्थित पिकलेला असा हा आंबा आहे. याचा जो गर आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे तुम्ही क्यूब्स पाहू शकता. हे आहे असे सुद्धा तुम्ही आठ महिन्यापेक्षा जी मोठी बाळं आहेत त्यांना ॲज अ फिंगर फूड म्हणून देऊ शकता. बाळ अगदी आवडीने खातो आणि बाळाला हाताने खायची सुद्धा सवय लागते. तर असा हे सगळा आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आवश्यक असल्यास थोडंसं पाणी घालून याची छान अशी आपल्याला स्मूथ प्युरी करून घ्यायची आहे. ही प्युरी तुम्ही आहे अशी सुद्धा बाळाला देऊ शकता, बाळ खूप छान एन्जॉय करतो. त्यानंतर एक कढई गरम करायला घेतली होती, त्यामध्ये दोन चमचे घातलेला आहे रवा. यामध्ये आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही. रवा जो आहे हा आहे असा आपल्याला साधारणतः एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप यामध्ये पाणी किंवा दूध घालून तुम्हाला हा शिजवून घ्यायचा आहे. रवा हा बाळाच्या वजन वाढीसाठी खूप जास्त फायदेशीर आहे, पचायला हलका आहे. ऑलमोस्ट सगळ्या लहान मुलांना रव्याचे पदार्थ हे आवडतात. यामध्ये थोडा आणखी फ्लेवर येण्यासाठी आपण घातलेली आहे वेलदोड्यांची पूड. व्यवस्थित मिक्स करून तुम्हाला साधारणतः पुढच्या एक ते दोन मिनिटापर्यंत हे सतत हलवत गुठळ्या न होता व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपली जी रव्याची एक प्युरी म्हणू शकता किंवा खीर आहे ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. याला छान असा खमंग वास यायला लागतो आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपण जी आंब्याची प्युरी तयार करून घेतलेली होती किंवा जो पल्प होता तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आंबा जर व्यवस्थित पिकलेला असेल, गोडसर असेल तर तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा साखर किंवा गूळ किंवा आणखी कोणताही गोड पदार्थ घालण्याची गरज पडत नाही. हा जो आंबा आहे हा तुम्हाला किंवा आंब्याचा जो पल्प आहे हा व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, कलर सुद्धा अप्रतिम येतो आणि गोड आंबा असेल तर याची चव इतकी परफेक्ट लागते की लहान मुलं असतील किंवा लहान बाळ सुद्धा अगदी आवडीने हे खातो. सात महिन्यापेक्षा मोठ्या बाळासाठी तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट पावडर ॲड करू शकता किंवा जी मुलं मोठी आहेत यांच्यासाठी तुम्ही क्रश केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत हे वरून टाकू शकता, ज्यामुळे याला एक छान टेक्स्चर येईल, दिसायला सुद्धा हे छान लागेल आणि मुलं हे आवडीने खातील. असा हा परफेक्ट ब्रेकफास्ट आपल्याला तयार झालेला आहे. आंबा घातल्यानंतर हे जी काही रेसिपी आहे ही खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, फक्त तुम्हाला थोडा वेळ मिक्स करायचा आहे आणि हे जे काही मँगो सेमोलिना म्हणजेच रवा पॉरीज आहे हे आपलं तयार आहे, ब्रेकफास्ट बाळाचा तयार आहे. यानंतर साधारणतः अकराच्या दरम्यान येतो तो बाळाचा स्नॅक टाइम. या स्नॅकमध्ये सुद्धा आपण अगदी हेल्दी असा एक पदार्थ बनवणार आहे जो बाळाची भूक वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यासाठी आम्ही काही डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. दोन डाळिंब मी सोलून घेतलेली होती, त्यापैकी अर्ध मी वापरलेलं आहे, म्हणजे एका डाळिंबाचे दाणे आपल्याला इथे लागणार आहेत. यानंतर हे जे काही डाळिंबाचे दाणे आहेत हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. अगदी तीन ते चार चमचे तुम्हाला पाणी घालायचं आहे, खूप जास्त घालण्याची गरज नाही. आणि त्यानंतर हे तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये खूप जास्त फिरवायचं नाहीये. यामधल्या ज्या बिया आहेत या बारीक होता कामा नयेत, फक्त जे वरचा जो पल्प आहे हा सेपरेट व्हायला हवा, बिया ज्या आहेत ह्या जाडसरच राहायला हव्यात. या पद्धतीने तुम्हाला हे अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाळायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. या ज्या बिया आहेत या बाळाला किंवा लहान मुलांना पचायला जड होऊ शकतात, बाळाच्या पोटामध्ये दुखू शकतं, त्यामुळे हे साधारणतः एक वर्षानंतर तुम्ही देऊ शकता, पण एक वर्षापेक्षा जे लहान बाळ आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला हे अवॉइड करायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मध. हा मध तुम्हाला एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठीच वापरायचा आहे. बाळ एक वर्षापेक्षा लहान असेल तर आहे असा मध स्किप करून हा जो ज्यूस आहे हा बाळाला तुम्हाला द्यायचा आहे. यानंतर हा जो घातलेला मध आहे हा मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, व्यवस्थित हलवून तुम्हाला हा मिक्स करायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं घालायचं आहे सैंधव मीठ किंवा रॉक सॉल्ट. हे जे सैंधव मीठ आहे हे याची चव वाढवण्याबरोबरच बाळाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर आहे, पण हे सुद्धा तुम्हाला एक वर्षापेक्षा मोठ्या बाळालाच वापरायचं आहे. असं हे इन्स्टंट भूक वाढीचं एक टॉनिक तयार होतं की जे तुम्ही ॲज अ स्नॅक म्हणून बाळाला देऊ शकता. मोठ्या मुलांना हे स्ट्रॉच्या मदतीने द्या, लहान मुलांना तुम्ही चमच्याने हे भरवू शकता. तर असं हे परफेक्ट स्नॅक आपलं तयार झालेलं आहे, अतिशय हेल्दी आणि तेवढंच टेस्टी आहे. यानंतर वळूया लंच रेसिपीकडे. लंच तुम्ही साधारणतः दीड ते दोनच्या आसपास बाळाला देऊ शकता. हा लंच सुद्धा अगदी इझी आणि खूप झटपट बनणारा असा आहे. यासाठी मी इथे दोन चमचे घेतलेला आहे क्रीमी असं योगर्ट किंवा घरी लावलेलं जे दही आहे ते तुम्ही थोडंसं फेटून घेऊ शकता. अगदी थोडंसं मीठ तुम्हाला टाकायचं आहे, बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर, अदरवाईज तुम्ही हे स्किप करू शकता. यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर चव येण्यासाठी आपल्याला यामध्ये टाकायची आहे जिरे पावडर. तुम्ही तुमच्याकडे असेल तर थोडीशी धने पावडर सुद्धा यामध्ये घालू शकता. मुलं मोठी असतील तर थोडासा चाट मसाला सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर साधारणतः अर्धी वाटी मी इथे करून घेतलेलं आहे कोकोनट मिल्क म्हणजेच नारळाचं दूध. या अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी याची रेसिपी शेअर केलेली आहे. जे ओलं खोबरं आहे थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे आणि हे जे दूध आहे हे बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला वापरायचं आहे. यामुळे बाळाचा रंग उजळतो, बाळाचा बुद्ध्यांक वाढायला मदत होते, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि वजन वाढीसाठी सुद्धा हे खूप जास्त फायदेशीर आहे. जे दही होतं त्यामध्ये आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. याला आपल्याला आता थोडीशी मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे, जेणेकरून याचा फ्लेवर आणखी थोडा वाढायला मदत होईल. फोडणी हलकीशी थंड झाली की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालू शकता तुमच्या आवडीनुसार. यानंतर मी इथे दोन इडल्या घेतलेल्या आहेत. या इडल्या तुम्हाला थोड्याशा बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. घरी बनलेली सॉफ्ट अशी फ्रेश इडली आहे. इडली किंवा जे आंबवलेले पदार्थ आहेत तर ते लहान बाळांसाठी, लहान मुलांसाठी खूप जास्त फायदेशीर असतात, बाळाची भूक वाढवण्यासाठी किंवा डायजेशन उत्तम ठेवण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये थोडंसं याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा किंवा तीन वेळा तुम्ही इडली बाळाला देऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त करू नका. मोस्टली ही लंचमध्ये तुम्ही देऊ शकता.
तर हे जे काही बारीक तुकडे केलेली इडली आहे ती आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये घालायची आहे. बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल, बाळाला गोड आवडत असेल तर थोडीशी साखर यामध्ये घालू शकता. आणि ही इडली आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत या कोकोनट आणि दह्याच्या मिश्रणामध्ये भिजत घालायची आहे. भिजल्यामुळे काय होतं की ह्या ही जी इडली आहे हे मिश्रण आहे हे ॲब्सॉर्ब करतं, एक सॉफ्टनेस त्याला येतो, छान असा क्रीमीनेस येतो किंवा हे बाळाला खायला खूप छान लागतं. बाळालाच काय मोठी मुलं सुद्धा हे अगदी आवडीने खातात आणि असा हा आपला झटपट लंच तयार होतो. त्यानंतर वळूया आपण स्नॅक रेसिपीकडे. ही स्नॅक रेसिपी तुम्ही साधारणतः चार पाचच्या आसपास किंवा बाळाची एक झोप झाली की त्यानंतर देऊ शकता. यासाठी लागणार आहे आपल्याला ऊस. ऊसाची वरची सालं काढून मी घेतलेली आहेत आणि यानंतर आपल्याला बारीक याचे तुकडे करायचे आहेत. तुकड्यांची साईज मिक्सरच्या कपॅसिटीनुसार हे बारीक मोठे करायचे आहेत, आणखीही बारीक तुम्ही करू शकता. इकडे मी एक ज्युसरचा जार घेतलेला आहे, ज्याला माझ्याकडे एक फिल्टर आहे. हा जो फिल्टर तुम्ही पाहता आहात हा फिल्टर आहे, अगदी बारीक असा फिल्टर आहे. यामध्ये तुम्हाला गाळायची गरज नाही, जो ज्यूस आहे हा फिल्टर होऊन साईडला जमा होतो. या रेसिपीसाठी हा एकदम परफेक्ट असा ज्युसर आहे, पण तुमच्याकडे जरी नसेल तरी काही हरकत नाही. मी दोन्ही पद्धतीने पुढे सांगितलेलं आहे की हे कशा पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी बनवायची आहे. तर या फिल्टरमध्ये आपण जे बारीक केलेले ऊसाचे तुकडे होते ते सगळे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे लिंबू. मी अगदी छोटंसं जे अर्ध लिंबू आहे तर ते यामध्ये पिळून घेतलेलं आहे, त्याचा ज्यूस घातलेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं असं सैंधव मीठ. नॉर्मली बाळासाठी तुम्ही जर सैंधव मीठ वापरत असाल तर याची टेस्टही छान येते, शिवाय बाळाच्या आरोग्यासाठी सुद्धा ते फायदेशीर असतं. याचबरोबर अगदी थोडीशी घालायची आहे तुम्हाला ड्राय जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर. तुमच्याकडे आलं असेल तर ते सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून याचा छान असा ज्यूस काढून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जो ज्यूस मिळतो तर त्या ज्यूसमध्ये पाणी कोणतं वापरलेलं आहे किंवा कशा पद्धतीने ते बनवलेलं आहे याचा काहीच भरोसा नसतो. त्यापेक्षा आपण घरामध्ये या पद्धतीने अगदी स्वच्छ असा व्यवस्थित असा जर ज्यूस काढून बाळाला उसाचा देत असेल तर ते बाळासाठी खूप फायदेशीर ठरतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उसाचा ज्यूस म्हणजेच लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी अगदी वरदान आहे, अमृताप्रमाणे आहे, जे बाळाला हायड्रेटेड ठेवतो, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह करतो, बाळाला नॅचरली कुलिंग करायचं काम करतो. बाळाला उन्हाळ्यामध्ये होणारे जे काही घामोळ्या, उष्णता, हीट रॅश किंवा आणखी हीट स्ट्रोक आहे त्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी हा ज्यूस अगदी परफेक्ट आहे. तुम्ही ते पाहू शकता, गाळल्यानंतर सुद्धा माझ्याकडे थोडासा असा चोथा त्याचा राहिलेला आहे, कारण याची क्वांटिटी खूप कमी होती त्यामुळे पूर्ण ज्यूस असा याचा निघाला नाही. त्यानंतर मी एक पुरणाची जी आपली जाळी असते ती घेतलेली आहे, त्यावरती हे राहिलेला जो उसाचा चोथा होता तो टाकलेला आहे आणि या पद्धतीने चमच्याने दाबून दाबून असा हा ज्यूस काढलेला आहे. ऑलमोस्ट तेवढा ज्यूस परतही निघालेला आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून या पद्धतीने याचा ज्यूस काढू शकता. अगदी ड्राय असा हा आपला चोथा तयार झालेला आहे, म्हणजे पूर्ण याचा जो रस आहे हा निघालेला आहे. तर असा हा आपला घरच्या घरी उसाचा ज्यूस तयार झालेला आहे. अगदी हा खूप टेस्टी लागतो आणि बाळासाठी खूप फायदेशीर सुद्धा आहे. बाळाला इव्हिनिंग स्नॅकमध्ये तुम्ही जरूर डेली देऊ शकता.
त्यानंतर पुढची आपली रेसिपी आहे डिनर रेसिपी. ही रेसिपी सुद्धा अगदी साधी सोपी आणि बाळासाठी खूप फायदेशीर आहे. रात्रभर बाळाला शांत आणि गाढ झोप लागण्यासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. यासाठी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक लसणाची पाकळी टाकलेली आहे, थोडेसे जिरे पावडर टाकलेली आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे, एक पुदिन्याचं छोटं पान टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर कढीपत्ता सुद्धा थोडासा टाकू शकता. आणि त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे ओट्स मी घातलेले आहेत. हे ओट्स आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत या तेलासोबत. ओट्स तुमच्याकडे नसतील तर तुम्ही रवा वापरू शकता, गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा आणखी तांदूळ आणि डाळ एकत्र करून ते वापरू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत, ज्यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे, थोडीशी पालक घातलेली आहे, अर्ध टोमॅटो कट करून घातलेला आहे. हे सुद्धा अगदी थोडा वेळ आपल्याला यासोबत परतून घ्यायचं आहे. भोपळा हा लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या वजन वाढीसाठी अगदी परफेक्ट अशी भाजी आहे, जी तुम्ही डेली सुद्धा बाळाला देऊ शकता. आणि ओट्स आहेत, हे ओट्स पचायला हळूहळू पचतात, त्यामुळे बाळाला रात्री छान झोप लागते, बाळाचं पोट भरलेलं राहतं आणि यामधून पोषण सुद्धा बाळाला भरपूर मिळतं. बा बाळ जर एक वर्षापेक्षा मोठं असेल तर थोडंसं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवे असतील तर आणखी तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता, आणखी भाज्या घालू शकता आणि हे साधारणतः पाच मिनिटापर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ओट्स आहेत किंवा यामध्ये ज्या घातलेल्या भाज्या आहेत ह्या खूप पटकन शिजतात, तुम्हाला हे प्रेशर कुक करण्याची गरज नाही पडत. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. लहान मुलांसाठी म्हणजेच एक वर्षापेक्षा लहान बाळासाठी थोडंसं मॅश करायचं आहे आणि ते बाळाला सर्व करायचं आहे. अतिशय हेल्दी आणि तेवढाच टेस्टी असा डिनर तयार आहे. तर असा आपला संपूर्ण दिवसाचा डाएट चार्ट होता. जरूर ट्राय करा आणि मुलांना जरूर द्या आणि फीडबॅक सांगायला विसरू नका. Thank you.